एकदाचे आमचे कंडक्टर आले बघा. या गाडीने प्रवास करायला मस्त वाटतं, कम्फर्टेबल गाडी एकदम आणि फुल ए सी. नुकतंच आपलं आता तिकीट व्हेरीफाय झालं आहे, चेक केलं आहे, कन्फर्म झालं आहे, तर टेन्शन नाही. गाडीचा रूट चेंज होणार, डायरेक्ट साई मार्गे. आणि माझ्यासोबत प्रवास करतोय आरुष. आतमधलं जे आतमधलं जे भाजी आहे ना एकदम. फिश मार्केटमध्ये गर्दी किती आहे बघा. आणि सध्या स्वस्त आहे मच्छी, डोमा वगैरे, चिकन, पूर्ण रस्सा एकदम झणझणीत, गावच्यासारखा वाटतं एकदम घरच्यासारखा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी चाललेलो आहे श्रीवर्धनला. सकाळी आता साडेसहा वाजायला आलेत. मी तिकीट काढले शिवशाही गाडीची, बहुतेक लागली पण असेल. इथे सहा पंचवीसचं टायमिंग आहे पनवेल एस टी डेपोमधून. इकडेच आलो आहे मी. सकाळचा प्रवास करायला खूप छान वाटतं, लवकर उठलो मी. आणि आता जाऊया, बघूया आपली बस लागले काय. श्रीवर्धन गेली काय शिवशाही? श्रीवर्धन जायची गाडी आहे बाकी अजून. सकाळच्या गाड्या पण फुल असतात. तिकडे इलेक्ट्रिक गाडी आली, अलिबाग गाडी सकाळी साडेसहा वाजता तिकडे येते पनवेलला, सहा सव्वा सहापर्यंत. या गाडीने प्रवास करायला मस्त वाटतं, कम्फर्टेबल गाडी एकदम आणि फुल ए सी. एस टीने प्रवास करायची मजा वेगळी असते, काय म्हणा. हे बरेच एस टीचे प्रवास तुम्हाला अगोदर पण दाखवलेले आहेत. बरोबर डॉट टायमामध्ये. हे बघा, मुंबई श्रीवर्धन गाडी. या गाडीनेच आपण प्रवास करणार आहोत. या साईडला बघताय आणि कंडिशन छान आहे. हां, सोळा नंबरच आहे ना. तिकीट काढतानाच बरोबर विंडो सीट काढली होती, सोळा नंबर. नुकतंच आपलं आता तिकीट व्हेरीफाय झालं आहे, चेक केलं आहे, कन्फर्म झालं आहे, तर टेन्शन नाही. इंदापूर बस स्थानक गाडी पोचले बरोबर साडेआठला इंदापूर बस स्टँडला. या साईडला इकडे ठाणे चिपळूण गाडी आली, ही आपल्याला पनवेलला दिसली होती. काय काय गाड्या या साईडला थांबतात इकडे. ही पण श्रीवर्धन असणार ना बहुतेक. सकाळच्या वेळेसचं वातावरण, हायवेच्या बाजूला इकडे आपल्याकडे ना भरपूर सारे कॅन्टीन म्हणजे वडापाव भजीपाववाले असतात, तिथे छान मिळतो. इथे भजी वडापाव मस्त गरम गरम काढताय, फेमस आहे इथला बटाटा भजीपाव. गरम गरम वडापाव काढतात बघा एकदम मस्त गरम गरम वडापाव भजीपाव खाऊया. छान आहे, मस्त टेस्ट आहे. त्या ठिकाणी पाठीमागे ना मस्त नाश्त्यासाठी एक भजीपाव खाल्ला आणि एक वडापाव पार्सलसुद्धा घेतला आहे. एवढा भारी असतं ना आणि गरम गरम असतो. जे रेग्युलर इकडे येतात ना त्यांना माहिती आहे बरोबर की इंदापूरला नंतर कुठे काय खायचं. एस टीच्या कॅन्टीन उपहारगृह आहेत काय काय जुने, त्यातला हा एक. इकडे दरपत्रक लिहिले बघा. चटणी वगैरे ॲड करून मस्त वडापाव दिलाय गरम गरम. आमच्या ह्या रूटवरती जास्त करून मेन म्हणजे कोलाड नंतर इंदापूर नंतर मग पुढे जाऊन आता मानगाव येईल. मानगाव नंतर मग गावचा रूट, गावचा फील सुरू होतो.
आतमधलं जे आतमधलं जे भाजी आहे ना एकदम प्रॉपरली एकदम त्यात मसाला घुसलेला आहे, मेल्ट झाला एकदम, बटाटा शिजला प्रॉपर भाजीतला. पाठीमागे आलाय मक्का काकडी घेऊन, पेरू. चला बस निघाली. जेवढे पॅसेंजर होते तेवढे चेक केले कंडक्टरने, तरी पण पाठी मोजायला गेले त्याला. गाडीचा रूट चेंज होणार, डायरेक्ट साई मार्गे. आणि माझ्यासोबत प्रवास करतोय आरुष. आरुष का आयुष? आरुष. सुट्टी पडली दिवाळीची, आजपासून सगळ्यांना सुट्टी पडली. आज आमच्या प्रांजल बंधूचे एक्झाम आहे, शेवटचं पेपर, नंतर उद्यापासून सुट्टी डायरेक्ट तीन तारखेला. बघा इकडे फाटा जातो एक, मक्केवाले पण येतील थोड्या टायमानंतर, काकडी मक्का. आज तशी गाडीला गर्दी नाहीच आहे, गाडी खाली आहे पूर्ण, म्हणजे पाठी पूर्ण खाली आहे, पॅसेंजर कोण नाही इकडे. नऊ वाजून दहा मिनिटांनी गाडी मानगावला पोचली. आता इथून मला वाटतं दोन तास तरी लागतील. काय नाव आहे बे तुझा?
परी पण परी आहे ना, पण प्रव्या आहे.
हा अच्छा,
प्रव्या बोलताना येत नाही ना.
काव्य आहे म्हणून ते परी बोलतात का?
हा.
<laughs> ज्युनियरला आहे. चला प्रवास चालू आहे आमचा. हे आता पोरं बरी आहेत, उलटी बिलटी होत नाही. आम्ही लहान असताना आम्हाला उलटी व्हायची. डेंजर. घरच्या माणसांना पहिला पिशव्या जमा करून ठेवायला लागायच्या, माहिती आहे का? लय हालत खराब असायची आमची. आता सवय झाली. आजकाल मुलं उलटी बिलटी करतात दिसत नाही. आम्ही पहिलं बाबा आमच्या मंडणगड येतानाच आमची हालत खराब व्हायची आमच्या गावावरनं. कोणत्या घाटातलं एकदम वळणा वळणाचे आहे सगळे. म्हसळा आलेला आहे. सहा वाजायला दहा मिनिटं आहेत. म्हसळ्याला बहुतेक गाडी खाली होईल. पूर्ण गाडी खाली झाली, सगळी मार्केटला आलेली मंडळी. आणि मला वाटतं नेमकी चार पाच माणसंच फक्त श्रीवर्धनला चालले, बाकी सगळी माणसं खाली झाली. ते फायनली पोचलोय आपण श्रीवर्धनला. झोपूनच आलो एकदम. ही गाडी आहे, साडेदहा वाजलेले आहेत आणि पोचलो इकडे. बाकीच्या आता इथून गाडी सुटणारी पण आहेत, लोकल मानगावला वगैरे जाणार आहे. आणि या साईडला पूर्ण डेपो आहे, तिकडे भरपूर साऱ्या गाड्या आहेत लागलेल्या आहेत, लोकल गाड्या इथून जातात. डेपोत पूर्ण खाली आहे, जास्त काही गर्दी नाही. साडेदहा वाजता डॉट पोचलो, टायमात गाडी आली एकदम, गाडी टायमातच पोचते. इकडे काहीतरी काम चालू आहे आता. श्रीवर्धन बस स्थानक बाहेर पडलो आहे, काहीतरी डेपोचं काम चालू आहे आता, म्हणजे डागडुगी करतायत, काहीतरी नवीन बनतंय, बरं वाटतंय जरा. गेटमधून एंट्री, बाहेरच्या कोण अशा येतात ना गाड्या पर्यटकांच्या, त्यांना इथे चार्ज लागतो काहीतरी. त्या बाजूला बघताय ना, सो इथे काहीतरी चार्ज लागतो थोडा, आतमध्ये एंट्री करायला चार्ज लागतो. मला आठवतंय मागच्या वेळेस फॅमिलीसहित आलेलो, त्याकडे तवसाळकर बरोबर एक रेस्टॉरंट आहे, गार्डन रेस्टॉरंट, इथे आम्ही जेवलेलो, बाजूलाच आहे, स्टँडच्या एकदम बाजूलाच. इथून रिक्षाने पण जाऊ शकतो, मी थोडं चालत चाललोय जरा, बसलो ना भरपूर टाइम, जरा फिरूया, चालूया जरा. ते पण बहुतेक आता नवीन सुरू झालं हॉटेल एकविरा. आणि पुढे आहे प्रसाद हॉटेल बहुतेक. हां, हे पुढे आलो ना की सुरेश विचारे यांचं हॉटेल प्रसाद आतमध्ये आहे इकडे, छान आहे.
इकडे जेवलेलो आहे मी, तवसाळकर इथे फेमस हॉटेल आहे ते पण. आपण जातोय पुढे मार्केटमध्ये. बाजारात नाही यायला वाटतं. आजूबाजूच्या गावातल्या लोकांसाठी बाजारपेठ आहे. इकडे तुम्हाला कोयत्या पाजवायला ते बघा, सध्या कापणी सुरू आहे तर लोहारांकडे कोयत्या आपले वेगळे पाजवायची कामं जोरात आहेत. हे पोलीस ठाणे श्रीवर्धनचं. आणि काय काय तुम्हाला तिकडे खूप जुनी जुनी बघायला दुकानं दुकानं बघायला मिळतील. हे बघा, फटाक्यांची दुकानं वगैरे सध्या तर उघडायला लागलीत. एक दोन दिवसानंतर सुट्टीमध्ये मुंबईची मुलं येतील इकडे, म्हणजे तेव्हा मार्केट जरा फुलेल. बँक ऑफ महाराष्ट्र बँक आहे इथे, ए टी एम पण आहे. पैसे कमी पडले तर काढू शकतो इकडे. मार्केटचं पूर्ण फील घेतो मी. बरेच जण गावाला नाही आहेत आणि ज्यांना यायला मिळत नाही त्यांना गावचा फील घेता येत असेल. सध्या मार्केटमध्ये कंदील आले, फटाक्यांची दुकानं उघडलीत आणि मी आता मेन मेन चौकामध्ये येऊन पोचलो आहे. तुम्हाला इकडे काही वास्तू दिसतील जुन्या, म्हणजे दुकानाचे दरवाजे किंवा हे काही हे आहेत ना, ते त्यावर तुम्हाला अंदाज येईल की खूप जुनी बाजारपेठ आहे. इथे आलो छत्रपती शिवाजी महाराज चौक. आता इथून मला कुठे जायचं आहे माहिती आहे का? हे मेन चौक आहे इथला मार्केटचा. इकडे गेलो तर फिश मार्केट आहे, मुळगाव कोळीवाडा पण इथून जाता येतो. जीवना आपल्याला जायचं असेल तर बंदर इथून पण जाता येईल आपल्याला. आणि जो आपल्याला सोमजाई देवीचं मंदिर आहे ते इथूनच आहे, सरळ आपण चालत जाऊ शकतो. सगळ्यात पहिलं मला तिकडे जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. सो नवरात्रीमध्ये यायचं होतं पण नाही यायला जमलं. तिकडे जाऊया, पहिलं देवीचं दर्शन घेऊया, नंतर मग मार्केटमध्ये फिरूया जरा. गावाला पण मस्त सध्या रेलचेल दिवाळीनिमित्त. आणि या बाजारात आजूबाजूच्या गावातली मंडळी येतात. तसं इथे जवळ अजून एक मार्केट आहे बोरली, ते पण एक मार्केटच आहे. गावच्या मार्केटची खासियतच भारी असते एकदम, म्हणजे माहोलच वेगळा असतो. मच्छी मार्केटमध्ये पण मच्छी सध्या स्वस्त आहे, खूप मच्छी येते, मला समजलं असं, ते आपल्या ओळखीचे आहेत ते म्हटले. <laughs> तिथे काका भेटले एक रिक्षावाले ओळखीचे. श्रीवर्धन म्हटलं की आपले सगळीच माणसं ओळख दाखवतात. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याशी कनेक्ट झालेलो आहे मी. आता नवीन सुशोभीकरण झालं आहे, गेट वगैरे नवीन बनलं आहे. मागच्या वेळेस आलो तेव्हा काम चालू होतं, जाऊन बघूया. आणि अशा वेळेस मधल्या दिवशी आलो ना कधी गर्दी नसते, निवांत दर्शन घेता येतं. इकडे पण काही दुकान आहेत. तुम्ही यात्रेला काय आले इकडे तेव्हा गर्दी किती असते, बापरे खूप गर्दी असते तेव्हा. आणि तेव्हा यायला पाहिजे, तेव्हा खरी मजा असते. पालखीला वगैरे रथोत्सव असतो, मजा असते खूप. इकडे समोर पण दुकान आहेत. चला मी आता इथून एंट्री करतोय. वा मस्त गेट झाला एकदम, असा पूर्ण परिसर आहे.
खूप पुरातन असं मंदिर आहे. आजूबाजूचे डागडुगी नवीन झाले आहे, परंतु मंदिर असं जे कौलारू स्वरूप आहे ते तसंच आहे अजून. हे बघा, संध्याकाळची सात वाजता आरती असते, सकाळची पण असते बहुतेक, पण मी सात वाजताच्या आरतीला आलेलो आहे. आतमध्ये आल्यानंतर असा परिसर. यावेळेस मंदिरामध्ये निवांत शांतता, जास्त काही गर्दी नसते. संध्याकाळच्या वेळेस गर्दी असते भाविकांची. सो इकडे येऊन पंधरा वीस मिनटं बसायचं निवांत शांत, देवीकडे मागणं करायचं आपलं आहे ते. संध्याकाळची आरती असते तेव्हा खूप जण येतात इकडे. मस्त नगारे, ढोल ढोलकी वाजवून आरती होते. इकडे कोपऱ्यामध्ये एक पुजारी असतात, ते आपल्याला आपलं काय असेल ना मागणं त्यांना सांगायचं, मग ते असतं. आणि इथले खास आकर्षण म्हणजे तुम्हाला सर्पदंश वगैरे झाला असेल ना तर ते उतरायचं काम इथे होतं आणि ते सत्य आहे, बऱ्याच जणांचं असं झालेलं आहे, उतरलेलं आहे. आणि आमच्या गावावरून पण बरीच मंडळी इकडे खूप लांबून अंगावरती खरूज वगैरे, पूर्वी असे खूप काही असा आजार असायचे, ते उतरायला इकडे यायचे चालत, ते पण आमच्या गावावर. आमचं गाव तर किती लांब आहे इथून. छान वाटलं इथे दर्शन घेऊन. इकडे काहीतरी समय साफसफाई करायचं काम चालू आहे, चमकवतं. दिवाळी आता आली ना. सकाळी आठ वाजता आरती असते ना, संध्याकाळी सात वाजता. इकडे माहिती आहे का तुम्हाला दिले. कुठल्याही प्रकारची विषबाधा झाली असेल ना ती उतरली जाते आणि ते लिहिले पण बघा. इकडे दर्शन घेतलं देवीचं. इथे आल्यानंतर श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचं इकडे स्मारक पण आहे, त्यांचा वा वाडा तिथे होता. आता तिथे नवीन डागडुगी होणार होती, आता का माहिती. तिथे पण जाऊ शकतो, बीचवर जाऊ शकतो. कुसुमादेवीचं मंदिर आहे, जीवनेश्वराचं मंदिर आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. एका दिवसात ते शक्य आहे, परंतु मी काही तासासाठी इथे आलो फक्त. इकडे आजोबा बसलेत. अशा गावच्या माणसांशी बोलल्यावर बरं वाटतं, परंतु त्यांना जास्त आवाज येत नाही. सोमजाई देवीच्या मंदिराला भेट दिली आहे का कमेंट करून जरूर सांगा. जर दिली नसेल तर जरूर इकडे या, तुम्हाला इथे प्रचिती येईल, खूप भारी वाटतं. म्हणजे काही काही शक्तिपीठ असतात ना, आधी शक्तिपीठं, त्यातलं हे एक स्थान आहे, पुरातन मंदिर आहे. इथल्या आजूबाजूच्या मंडळींची श्रद्धा आहे देवीवरती, म्हणजे श्रीवर्धन असो, आजूबाजूची काही गावं आहेत, आमच्या अगदी आमच्या पट्ट्यातनं पण काही मंडळी इकडे येतात. श्रीवर्धनमध्ये फिरायला यायचं असेल ना तर आता तुम्हाला होमस्टे वगैरे, हॉटेल्स वगैरे खूप आहेत. इकडे पाठी कोकण किनारा गेला, मागच्या वेळेस मी थांबलेलो इकडे एका आळीमध्ये, तिथे पण त्यांचं नाव नाही आठवत मला. श्रीवर्धन खूप डेव्हलप झालं आहे, सगळे होमस्टेज आहेत, प्रत्येकाने आपल्या घरांचं डेव्हलप केलं आहे होमस्टेमध्ये. बरीच सारी मंडळी मुंबईत असतात, मग खाली असतात घरं, मग ते पर्यटकांसाठी देतात. छान वाटतं असं चालायला पण आळ्यामधून, हा मेन रस्ता आहे असा बीचकडे येण्याचा, पण चांगला वाटतंय चालायला. चालतंय बऱ्यापैकी मी.
स्टँडपासून कंटिन्यू चालतच आलो इकडे. हे अशी पूर्ण घरं आहेत. खूप छान छान असे हॉटेल्स पण तयार झाले आहेत इकडे. आणि इकडे आदर्श शाळा श्रीवर्धन, किती जणांचं इकडे शिक्षण झालं आहे सांगा बघा. खूप डेव्हलप होतं. पुढच्या पाच वर्षात तुम्ही श्रीवर्धन बघाल ना, तुम्ही विचार पण करणार नाही इथे असंच होतं का. ते मासे आहेत बघा, बापरे, मोठे मोठे मासे आहेत इथे. दिसले का तुम्हाला? खतरनाक मोठे मोठे मासे आहेत गोड्या पाण्याचे. इथे पण आहेत. पूर्ण भात शेती आहे. काय काय शेती ही महान शेती असते. अजून इकडे कापायला झाली नाही, एक दहा दिवसात होऊन जाईल. पण आमच्याकडे तर गणपतीच्या नंतरच कापायला झालेली हलवी शेती, म्हणजे हलवी बियाणं होतं. इथे पण छान आहे जेवण वगैरे करायला. बीचच्या बाजूला भरपूर सारे हॉटेल्स आता सुरू झालेत. आणि आता पर्यटकांचा सीझन सुरू झाला. आता ह्या ऑक्टोबरपासून दिवाळी सुट्टी पडली की पर्यटकांचा ओघ वाढतो. मी अशा टायमाला आलो आहे, दिवाळी सुट्टीच्या बरोबर एक दोन दिवस अगोदर. उद्यापासून गर्दी वाढेल इकडे. इथे तुम्हाला नाश्त्यासाठी मॅगी, अंडा भुर्जी, मंचुरियन, इकडे शेवपुरी, भेळपुरी मिळते. बाकीच्या काही गोष्टी आहेत ना, आकर्षण इकडे तुम्हाला बघायला मिळेल. कोळंबी कोवडी इथे बनवले, खेकडा बनवलाय. हे बघा, ह्या गेट जवळ आपण बाहेर पडलो, कोळंबी बनवली इकडे मोठी स्क्रॅप मटेरियलपासून. हे गेल्या दोन तीन वर्षापासून आकर्षण आहे इकडचं. आणि हा श्रीवर्धन बीच. श्रीवर्धनला आलो आणि बीचवर नाही आलो असं कसं होणार, त्यासाठी मग बीचवर आलो. पण बीचवरती खाली उतरू शकत नाही आता, पाणी भरलं आहे, नंतर पाणी कमी होईल. आता ओटी लागले बहुतेक. इकडचा फील घ्या तुम्ही. त्या साईडला तिकडे जीवना बंदर आहे, जेटीचं काम सुरू आहे ते बघा तिकडे जेटीचं काम सुरू आहे तिकडे जीवना बंदर. कोळीवाडा तिथे आपले बरेच तिकडचे मित्रमंडळी, काही ओळखीचे माणसं आहेत. छान हे बघा पूर्ण बीच आहे ते असं. संध्याकाळच्या सकाळचे बरेच जण इकडे वॉकिंग करायला येतात, चालायला. मस्त बनवलं, असं वाटत नाही की श्रीवर्धनमध्ये आहे. फील भारी आहे एकदम. काय पण बोला तुम्ही. आता हा नवीन बीच झाल्यापासून कधी आलात का इकडे? आवडेल तुम्हाला. हे बघा त्या डेकवरनं दिसणारा व्ह्यू. हे बघा लाईटिंग गेल्यावर संध्याकाळचं मस्त वाटतंय. समुद्र खवळलाय बऱ्यापैकी, लाटा खूप येतात. आणि दोन दिवसापूर्वी पाऊस सदा हा परतीच आहे ना, समुद्रामध्ये वारा सांगितलाय, म्हणजे बोटी जास्त जात नाही. बीचच्याच बाजूला असा मोठा वेस्ट मटेरियलपासून बनवलेला खेकडा, इथलं एक आकर्षण आहे. बीच तर आहेच, साईडला फिरायला छान मस्त केलं आहे. आणि इकडे हा असा खेकडा बनवला आहे वेस्ट मटेरियलपासून.
सेल्फी पॉईंट आहे. आपण तुम्हाला दाखवतो काय काय याच्यामध्ये वापरले बघा. गाडीचे सगळे स्पेअर पार्ट असतात ना, त्यापासून बनवलं आहे. हे बघा, पूर्ण वेस्ट मटेरियल, तुम्हाला वाटणारच नाही लांबून कसं आहे. फोटो मस्त येतात तिथे आणि भरपूर जण फोटो काढतात. जसं आता इकडे खेकडा आहे ना, तसं पुढे कोळंबी आहे. भैरवनाथ पाखाडीच्या जवळ भैरवनाथाचं मंदिर आहे. दिवाळीनिमित्त किल्ले बनवायची पद्धत आता हे परत बघायला मिळत कुठे. किल्ला, हा दिवाळीत किल्ला बनवायचा, सुट्टीमध्ये काय करायचं तर किल्ला बनवायचा. आता मुलांना हातातला मोबाईल संपत नाही. काळभैरवाचं मंदिर आहे. मागच्या वेळेस मी जे स्टार्टिंगला आलो ना फॅमिली घेऊन, तेव्हा इथेच भैरवनाथ पाखाडी पाठी तिथेच राहिलेलो इकडेच. एक जण भेटलाय मला, गाडीवर सोडतोय. फिश मार्केटमध्ये गर्दी किती आहे बघा. आणि सध्या स्वस्त आहे मच्छी, डोमा वगैरे मस्त मच्छी आहे, मोठी मोठी साईज, छान साईज पण मस्त आहे. खूप मच्छी येते सगळे जीवना बंदर, मुळगाव कोळीवाड्यात नाही येतात सगळी मंडळी. सातशेला सगळे.
हे बाई, हे दोन नाही, हे बघ पीस.
<laughs>
हो काका, हो भाऊ,
कितीला?
सुरमई दोन देशी.
दोनशेला. खूप मच्छी आला, स्वस्त पण आहे. शंभर दीडशे दोनशेचा हिशोब आहे डायरेक्ट. <laughs> मार्केट खूप मोठं आहे, फिरायला तेवढं कमी आहे. मी इकडचं मार्केट अगोदर पण कव्हर केले, पण आज आलं म्हटलं तर जाऊया म्हणून भाव कमी झाला आहे. हा नाही, आता तिला मुलांची शाही आहे ना, शाळा आहे. खारवलेली सुरमई कशी ती,
सण्या तीन सातशेला देत.
किती किलो भरेल?
किती एक किलो भरेल ना?
ओल्या मच्छी मार्केटच्या पाठीकडे सुका मच्छी मार्केट पण आहे. इथे तुम्हाला भरपूर सारी सुकी मच्छी बघायला मिळेल. इकडे बघा, सध्या चिरलेले डोमे आहेत. भाजी मार्केट आहे, ताजी ताजी भाजी, कोथिंबीर, पूर्ण भाजीपाला. एक ग्लास द्या ना, थंडगार उसाचा रस पिऊया जरा. काय उकाळा होतोय बापरे. गडग्यांच्या इथे वडी फेमस आहे, जुनं शॉप आहे. चहा स्पेशल मिळतो इथे. इथे आलं की येऊनच जायचं. वडी आणि दुधाची वडी पण भारी लागते. चहा मस्त आहे एकदम कडक. नारळ वडी घेतली इकडचे स्पेशल काहीतरी आठवण. अलिबाग श्रीवर्धनला आलं की काहीतरी न्यायचं असं स्पेशल. केळी पण घेतली तिथे मग अशी गावठी केळी अशी एकदम जाडी मस्त होती. म्हणजे मी इकडे विचारेंच्या हॉटेलला आलो आहे, प्रसाद हॉटेलला. अगोदर पण आलेलो आहे प्रसाद हॉटेलला, आता इकडे आलो आहे. तर चिकन थाळी घेतली आहे. सो इकडचं जेवण चांगलं असतं बोलतात, त्याच्यामुळे इथे आलो आहे. बरेच जण गर्दी करतात. घेणार तो व्हेज थाळी, पण म्हटलं एवढं आलो आहे बाहेर प्रवासामध्ये काहीतरी वेगळं म्हणून इच्छा झाली खायची, तर खाऊया. चिकन पूर्ण रस्सा एकदम झणझणीत, गावच्यासारखा वाटतं एकदम घरच्यासारखा.
चटणी आहे, भात आणि दोन रोटी, चपातीचा ऑप्शन असतं. फायटर कोंबडा एकदम थोडा मोठा आहे. गेटमध्ये प्रवेश करून एंट्री घेतली होती, आता इथून चेकआउट होतोय. बघूया पुन्हा कधी येणं होईल श्रीवर्धनला. स्टँडला पोचलो आहे आणि गर्दी बघा, इकडे एक गाडी लागली श्रीवर्धन बोरिवली वाया बोरली. साडेबाराची गाडी असते, एक वाजून आता तीस मिनटं व्हायला येतील, दीड वाजायला आला आहे, अजून गाडी सुटली नाही, लेट झाली गाडी. तशा श्रीवर्धनवरून गाड्या खूप आहेत इथून. माझी गाडी ही दोन वाजताची होती, वाजले तीन. ड्रायव्हर आहे, गाडी आहे, परंतु कंडक्टर अवेलेबल नाही, असं भरपूर वेळा होतं. एकदाचे आमचे कंडक्टर आले बघा, डबल ड्युटी असल्यामुळे नाही येऊ शकले बोलतात,
बारा आणि बावीस नंबर सोडून बसा पुढं.
लेट झाला त्यांना. साडेसहाचा टायमिंग आहे पनवेलला, किती वाजता पोहोचते ते बघूया आता. रस्ता सुसाट आहे, बघूया. काका आहे सायगावचे. तर मंडळी पोहोचलेलो आहे घरी. प्रवास छान झाला, गाडी थोडी लेट झाली, परंतु गाडी सुसाट मारली पुढे ड्रायव्हरने आणि एकदम मस्त टायमात बऱ्यापैकी आणली. तर आता घरी आलेलो आहे. दिवाळी आता सुरू झालेली आहे, दिवाळीचा फराळ वगैरे बनतोय. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता घरातले काही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या एका कामासाठी मी श्रीवर्धनला गेलो होतो, ते काम झालं पण, आणि एका दिवसात तुम्हाला थोडंसं एक श्रीवर्धनचा फेरफटका बघायला मिळाला असेल, पूर्ण गावाकडची आठवण आली असेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमची प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या गावाकडच्या श्रीवर्धनबद्दल ह्या व्हिडिओबद्दल काय आवडलं ते नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओबद्दल, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you, take care, bye bye.